रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 157. करणे ते देवा हेची एक पावे सेवा, अवघे घडे येणे सांग, भक्त देवाचे ते अंग. हेची एक वर्म काय बोलिलो तो धर्म, तुका म्हणे खरे खरे त्रिवाचा उत्तरे. मनुष्याने तीच सेवा करावी आणि तीच एक सेवा देवाला आवडते व प्राप्त होते. ती अशी की भक्त हे देवाचे अंग असतात, म्हणून देव आणि भक्त ह्यांच्यात अभेद आहे. त्यामुळे देवाप्रमाणे भक्तांचीही पूजा केली असता ती पूजा देवाला आवडते व पोहोचते. एवढेच नव्हे तर भक्ताची पूजा करण्याने यज्ञ यागादी कर्मे देखील सांग होतात. जो काही शास्त्रात धर्म म्हणून सांगितला आहे त्याचेही वर्म हेच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वर जे सांगितले तेच निश्चित खरे आहे असे मी त्रिवार सांगतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.